मखानायुक्त हेल्दी पौष्टिक गाजराची खीर आपली तयार झालेली आहे. ही खीर लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत खायला खूपच टेस्टी आहे आणि पौष्टिक आहे. सर्वांना 2026 या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता थंडीचा सीझन आहे, तर त्यामध्ये गाजर मार्केटमध्ये खूपच असतात. तर प्रत्येक वेळेला आपण गाजरापासून हलवा किंवा बर्फी असे पदार्थ बनवत होतो. आज आपण गाजरापासून एक आगळी वेगळी खीर बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये साखर नाही, मावा नाही, कंडेन्स मिल्क नाही, अशी हेल्दी आणि पौष्टिक गाजराची खीर बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आता आपण साहित्य पाहूया. गाजर, तांदूळ एक 10 मिनिटं भिजवून घेतलेले आहेत, ड्रायफ्रूट, मखाना, तूप आणि गूळ. दूध आहे तर दूध थोडं मी गरम करायला ठेवलेलं आहे. हे गाजर आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याची सालं काढून घेतली आणि आता ते आपण किसून घ्यायचे. ते किसणीने मी किसून घेते. आता गाजर किसून घेतलेले आहे. आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. हे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली, आता आपण तूप टाकून घेऊया. तूप गरम झालं, आता आपण हे गाजर किसून घेतले होते ते टाकून घ्यायचे. हे 2 मिनिटं चांगलं असं परतून घ्यायचे गाजर. गाजर परतून घेतले की चांगले असे नरम होतात. गाजर चांगला आता परतून झालेलं आहे. गाजर परतलं की थोडासा कलर चेंज होतो. तर त्याच्यामध्ये आपण हे दूध टाकून घ्यायचं आहे. हे दूध आहे ते मी गरम करून घेतलं, अर्धा लिटर दूध आहे हे. हे आपण जे दूध टाकून घेतले गाजरमध्ये ते चांगलं आता चांगलं उकळून घ्यायचं. एक 5 मिनिटं ते जरा चांगलं उकळू द्यायचं. 2 चमचे तांदूळ भिजत टाकले ते, त्याच्यातला 1 चमचा तांदूळ मी घेते आणि त्याची पेस्ट करून घेते. हे तांदूळ असे थोडेसे असे क्रश करून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही आहेत. आता हे आपण जे तांदूळ आहेत ते आपण या खिरीमध्ये टाकून घ्यायचे. तिकडे दूध उकळत आहे तोपर्यंत आपण एक दुसरी पेस्ट करून घेऊया. हे मखाना आहे, आपण थोडे तांदूळ बाजूला ठेवले होते ते तांदूळ.
थोडेसे ड्रायफ्रूट. आता ह्याच्यामध्ये मी वेलची जायफळचं सिरप टाकून घेणार आहे, नाहीतर मग ह्याच्यामध्ये वेलची टाकली तरी चालते. आता आपण परत मिक्सरला बारीक करून घेऊया. हे आपण तांदूळ, मखाना, ड्रायफ्रूट हे थोडंसं असं बारीक करून घेतलं होतं, ते पेस्ट झाली नाही म्हणून थोडंसं ह्याच्यात दूध टाकून घेते आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेते. ही चांगली आता पेस्ट तयार झालेली आहे. आपण जी पेस्ट करून घेतली होती ती बी टाकून घेते. हे दूध चांगलं उकळलं की मगच ही पेस्ट टाकायची आणि हे पेस्टनी चांगला घट्टपणा येतो. म्हणजे आपण याच्यामध्ये नाही खवा वापरला, नाही कंडेन्स मिल्क, काही नाही टाकता मस्त अशी खीर घट्ट होते. आता जरा चांगलं असे उकळी द्यायची, म्हणजे असे घट्ट होत जातं. सगळी रबडीसारखी खीर तयार होते गाजराची. त्यामध्ये आपण हे वेलची जायफळ सिरप टाकून घ्यायचं. आता तुमच्याकडे वेलची जायफळ असेल ते टाकलं तरी चालेल. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यामध्ये साखर तर नाही टाकली, गोडीला काहीच नाही आहे, तर आपण गॅस बंद केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर आपण हे थोडंसं गुलाबजल टाकून घेऊया. गुलाबजल टाकलं की आपल्या खिरीला जी चव आहे ती अगदी खूपच छान येते. आणि आता मी गॅस बंद करून घेते. कढई मी खाली उतरून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा गूळ टाकायचा आहे. आता गूळ तुमच्या आवडीनुसार टाकायचा. हे गरम आहे त्याच्यामुळे गूळ ह्याच्यात वितळून जातो. तर बरेच लोक साखर खात नाहीत किंवा बरेच लोकांना साखरेचं आवडत नाही, तर उन्हा गुळाचा पर्याय. गूळ आता वितळलेला आहे. ती लच्छेदार बिना साखरेची आपली खीर तयार झालेली आहे. बाउलमध्ये काढून घेऊया खीर. त्याच्यावर आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. मखानायुक्त हेल्दी पौष्टिक गाजराची खीर आपली तयार झालेली आहे. ही खीर लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत खायला खूपच टेस्टी आहे आणि पौष्टिक आहे. तर तुम्हाला ही मखानायुक्त गाजराची खीर कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.